सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. लवकरच सुरू होत आहे ना नवीन वर्ष. गेले आठ दिवस सुरू असलेलं हिवाळी अधिवेशन आज संपलंय आणि अधिवेशनामध्ये झालेलं कामकाज आणि घेतलेले निर्णय याला आपण सर्वांनी चांगली प्रसिद्धी दिली, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार. हे अधिवेशन आशिष म्हणाला नव्याने सरकार स्थापन झाले, पण आमचं महायुतीचं सरकार कंटिन्यू झालंय. टीम तीच आहे, मॅच नवीन आहे ना. आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री म्हणून कामकाज सुरू झालंय महायुती सरकारचं आणि अधिवेशन देखील अतिशय यशस्वीपणे पार पडलेलं आहे. कमी कालावधी असला तरी सुद्धा सरकारने ठरवलेलं कामकाज, निर्धारित केलेलं कामकाज पूर्ण झालं. सतरा विधेयकं पा मंजूर झाली. त्या विधेयकांमध्ये अनेक महत्त्वाची विधेयकं होती. कारागृह सुधारणा, प्राचीन स्मारके आणि इतरही महत्त्वाची त्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदय बोलतील अशी महत्त्वाची विधेयकं देखील मंजूर झाली. पुरवणी मागण्या मंजूर झाल्या पस्तीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी. ज्या योजना आमच्या सरकारने जाहीर केल्या होत्या, लाडकी बहीण योजना असेल, अन्नपूर्णा योजना असेल, बळीराजा वीज सवलत असेल, इतरही ज्या योजना आहेत या सुरू ठेवण्यासाठी जी आर्थिक तरतूद लागते ती तरतूद देखील पुरवणी मागण्यांमध्ये मंजूर केली. लाडकी बहीण योजना आणि इतर योजना ज्या आहेत, आम्ही ज्या घोषणा केल्यात, ज्याची अंमलबजावणी सुरू झाल्या, त्या सर्व योजना जशा आहेत तशा सुरू राहतील, त्यामध्ये कुठेही व्यत्यय येणार नाही. त्याचबरोबर राज्यपालांचं अभिभाषण सभागृहात त्याच्या बाबतीत चर्चा झाली. राज्यपालांचे आभार देखील मानले आणि मुख्यमंत्री महोदयांनी विदर्भामध्ये अधिवेशन असल्यामुळे विदर्भातल्या अनेक प्रकल्पांना देखील आम्ही न्याय दिलेलाच आहे यापूर्वी, यापुढेही देणार. वीस हजार रुपये धानाला बोनस देण्याचा निर्णय देखील मुख्यमंत्री महोदयांनी घेतला.
याचं देखील समाधान आम्हाला आहे. आणि आमचं सरकार जे आहे सर्वसामान्यांचं सरकार आहे, सर्वांना सोबत घेऊन जाणारं आहे. आणि मागच्या महायुती सरकारचा जो वेग होता, जी गती होती, त्याला आणखी गती देणार, आणखी वेगाने आम्ही निर्णय घेऊ. महाराष्ट्र आता न थांबता पुढे जाणार. विरोधकांची संख्या जरी कमी असली तरीसुद्धा आम्ही त्यांच्या प्रत्येक ज्या ज्या आयुधाच्या माध्यमातून त्यांनी प्रश्न उपस्थित केले त्याला सरकारने उत्तर दिलं. महायुती सरकारने आपला शब्द देखील पाळला.